महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग. आदरणीय संजयजी यांनी सूचना केल्याप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, आपण सगळे वारकरी संप्रदायाचे पाईक. मला आठवतंय संजय सर आणि डॉक्टर प्रकाश मामा खांडगे यांची मीटिंग मुंबईला झाली आणि सर 2010मध्ये मी कॉर्पोरेटमध्ये होतो. त्यावेळी मामांचा मला फोन आला की अशी अशी वारी करतोय आणि तुला हे सगळं करायचं आहे. माझा कोड ऑफ कंडक्ट असल्यामुळे मला हे शक्य होणार नव्हतं. प्रकाश मामा खूप आग्रही होते. मग मी म्हणालो की ज्यांच्याबरोबर मी कॉलेजला असताना वारी केली, ज्यांनी माझ्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार केले, अतिशय विरक्त वैराग्य घेऊन काम करणारे, गाडगे बाबांच्या विचारानं काम करणारी 86 नंबरची जी दिंडी आहे त्या दिंडीचे आदरणीय गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्याबरोबर आपण कामाला सुरुवात करावी. आणि मग मुंबईला मिटिंग झाली आणि वाबळे महाराजांकडे ही 2010ला या दोन्ही महान व्यक्तींनी ही जबाबदारी दिली आणि त्या माध्यमातून संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये एक मेसेज दिला आणि या मेसेजमधनं मग पुढे जलदिंडी असेल, बाकीच्या निर्मल वारी असेल, या वाऱ्यांचा जन्म झाला. पण या सगळ्या संकल्पनेचा जन्म ज्या दिंडीमुळे झाला, ज्या वारीमुळे झाला, मंडळाची वारी म्हणजे पर्यावरणाची वारी, पंढरीच्या दारी, याला हे सगळं श्रेय जातं. हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे, हा आहे आणि ग्लोबल पण आहे आणि स्वतःपर्यंत आलेला पण विषय आहे. आज WHOच्या जर आपण काही गाईडलाईन्स पाहिल्या, त्यांचे काही ॲनालिसिस पाहिले तर आपल्या मूत्रपिंडामध्ये देखील प्लास्टिक सापडायला लागले. आज दूध आपल्याला योग्य मिळत नाही आहे, आपल्याला फूड क्वालिटी चांगली राहिलेली नाही आहे. एका बाजूला फूड कल्चर आपलं खराब झाले, ते बरोबर मिळत नाही आहे. दुसऱ्या बाजूला आपली सॉईल खराब झालेली आहे, माती खराब झालेली आहे, अंडरग्राऊंड वॉटर रिसोर्सेसचा प्रॉब्लेम आहे, ते डॅमेज झालेले आहे. वरचे जलपृष्ठावरचे तर पाणी खराबच झालेले आहे. याच्यावर सर मी IWWAला काही सूचना केलेल्या होत्या, त्याचा काही विचार झालेला नाही. आपण जर त्याच्यावर लक्ष घातलं तर इंडियन वॉटर वर्क असोसिएशननं त्याच्यावर काम करावं. विशेषतः आमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडासा ग्लोबलायझेशनमुळे MIDCs आहे, बाकीच्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे इथले जलस्रोत खूप महत्त्वाचे जे मराठवाडा विदर्भापर्यंत पाणी देतात आणि तिथून पुढे समुद्राला जाऊन पाणी मिळतं. म्हणून ही पर्यावरणाची वारी जी आहे ती एअर क्वालिटी इंडेक्स चांगलं राहावं म्हणून काम करते. जिथे आमच्या लंग्स कॅपॅसिटीज डाऊन होतात त्याचं मूळ कारण आहे आमच्या एअर क्वालिटीचा प्रॉब्लेम झालेला आहे. विशेषतः आत्ता आपण इथे बसलोय, शिवाजीनगरचा एअर क्वालिटी इंडेक्स पण प्रचंड डाऊन आहे. त्याच्यामुळे याच्यावर काम करावं लागेल. मग कसं करायचं? एका बाजूला ॲमेझॉन जळतं, त्यावेळी आम्ही घरामध्ये श्रीखंड पुरी खातो आणि आनंदानं ती न्यूज पाहतो. ॲमेझॉन ज्यावेळी जळत असतं त्यावेळी या पृथ्वीवरचा ऑक्सिजनचा लेवल कमी होतोय. जागतिकीकरणाच्या आणि भौतिक सुखाच्या आग्रहामुळे कुणीतरी जंगलाला आग लावतं का? कदाचित वर्ल्डची गाईडलाईन चुकते का? कदाचित कुठे ऑस्ट्रेलियामध्ये जंगल का पेटू दिलं जातं, का जाळू दिलं जातं, का त्याच्यावर लवकर इम्प्लिमेंट होत नाही? हा विचार जगाचा आहे, पण मी त्याच्यासाठी काय करू शकतो? Be the change yourself that you want to see the world. जगामध्ये जर बदल करायचे तर मला माझ्यापासून सुरुवात करावी लागेल. आणि हा विचार वारीमध्ये का सुचला या सगळ्या मंडळींना? ज्ञानोबांनी विश्वाचं अर्थ सांगितलं, तुकोबांनी विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ सांगितला. हा ज्ञानोबा तुकोबांचा विचार यांना का सुचला असेल? त्यांनी त्यांच्या जगाला बदलवण्याच्या अगोदर स्वतःला बदलवलं, संत बदलले आणि मग जग बदललं. तसं आपल्यालाही जगाचं कारुण्य आपल्या नेत्रांमध्ये कधीतरी अश्रूंनी बाहेर आलं पाहिजे. जगामध्ये नेमकी काय आहे? पुढच्या पिढीला पैसा नको आहे, पुढच्या पिढीला साधन संपत्ती नको आहे. त्यांना तुम्ही शुद्ध हवा देणार आहात का? त्यांना शुद्ध अन्न देणार आहात का? त्यांच्यासाठी चांगली माती ठेवणार आहात का? वृक्ष ठेवणार आहात का? आज दिल्लीमध्ये टेम्परेचर काय झालेलं आहे, आज उत्तर प्रदेशमध्ये टेम्परेचर काय झालेलं आहे, या सगळ्या बाजूने आज हिमालयाच्या हिमनद्यांचा प्रश्न पहा किती आहे. तुम्हाला सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ आज दादा आलेले नाहीत, पण दादांच्या वाढदिवसाला मी समिट घेतली होती डॉक्टर प्रकाश कुमार खांडगेंच्या मार्गदर्शनाने. ते माझ्या यूट्यूबला स्पीच आहे, तुम्ही नक्की पहा. नेमकी जगामध्ये काय प्रश्न आहे, भारतात काय आहे, पश्चिम महाराष्ट्रात काय, इथे काय आहे. आज आपल्या सुदैवानं एक संजय महाभारतामध्ये होता, त्याला एक दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि त्याने सारं रणांगणाचं दृश्य त्या नेत्रांनी पाहिलं. कदाचित या एका संजयाला प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या वाटलं असेल की या दृष्टीने मला जे दिसतंय ते इम्प्लिमेंट व्हावं, पण ही दिव्य दृष्टी जरी असेल तर त्याला प्रकाशाची गरज असते. म्हणून या संजयाने एका प्रकाशाला सापडवलं आणि तो प्रकाश म्हणजे डॉक्टर प्रकाश खांडगे. ही दिव्य दृष्टी आणि प्रकाश एकत्र आला आणि त्यांनी मग ज्ञानाचा शोध घेतला आणि तो घेताना त्यांना ज्ञानेश्वर सापडले आणि याच्यातनं पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी सुरू झाली. याच्यातनं पुन्हा एकदा आनंद पाहिजे म्हणून एक देवानंद तिथे आला आणि पुन्हा चंद्राचा शीतल प्रकाश पाहिजे म्हणून चंदातही आल्या. डफावरची थाप महाराष्ट्राची दिशा बदलते, हा आमचा इतिहास आहे. भारुडाने आमच्या मोगली सत्तेला पुन्हा एकदा माझ्या नाथबाबांनी आव्हान केलं. तुकोबांनी पायकाचे अभंग सांगून पुरुषार्थ जीवन जगणाऱ्या पुरुषांचं द्वैत अकांड तांडव थांबवण्यासाठी कमरेची तलवार कमरेला चढकून कुणाच्याही सेवेमध्ये रुजू होणारे स्वाभिमान शून्य मराठे यांना जाग करण्याचं काम जिजाऊंच्या नेतृत्वाने शिवबाने केलं आणि शिवबांना मावळ मुलखातनं जी माणसं मिळाली ते तुकोबांच्या अभंगातनं. माझी हीच अपेक्षा आहे. हा महाराष्ट्राचा प्राण ज्ञानोबा आहे, महाराष्ट्राचा श्वास तुकोबा आहे, महाराष्ट्राचं ध्येय विठोबा आहे आणि महाराष्ट्राचं साध्य शिवबा आहे. ही आमच्या महाराष्ट्राची चौकट आहे. त्याची चौकट उद्याच्या जगाला सांगणार आहे, या माझ्या महाराष्ट्रामध्ये शुद्ध हवा घ्यायला, या माझ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक पीक पाहिजे, या माझ्या महाराष्ट्रामध्ये, या माझ्या महाराष्ट्राच्या नद्या पाहिला, याची माती पाहिला, या माझ्या महाराष्ट्राची तरुण पिढी पाहिला आणि या माझ्या महाराष्ट्राची वारी पाहिला, ज्याच्यामध्ये आम्ही जगाला वाचवण्याचा संदेश देतो आणि त्याचं प्लॅटफॉर्म म्हणजे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी आहे.
आणि म्हणून माझी आता शेवटच्या एका मिनिटात मी एकच शुभेच्छा देणार आहे, एक विनंती करणार आहे की इथे तुमचं नाव अविनाश आहे, ज्याचा नाश होत नाही तो अविनाश आमच्या बरोबर आहे. डॉक्टर अविनाश सर, माझी तुमच्याकडनं विनंती आहे. आमच्या संजय सरांनी एका प्रयत्नातनं, प्रकाश मामांनी, या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन एक रोपटं लावलं, 14 वर्ष झाले. आज मी लहान होतो, मी त्या विंगेत असायचो, मामींना द्यायला वस्तू घेऊन यायचो. आज मी इथे भाषण करतो. हे सगळे माझे गुरुवर्य मंडळी आहेत. माझी एक विनंती आहे, ज्ञानोबांच्या वारीमध्ये 500 दिंड्या चालतात, काही मानाच्या ज्या नंबरच्या, काही बिगर क्रमांकाच्या. इथे आपला प्रवाह चालू आहे. म्हणजे तुकोबांची पण एक वारी आहे, पालखी सोहळा आहे. नारायण बाबा हे पालखी सोहळ्याचे खरे तर प्रमुख आहे, प्रमुख होते. पालखी त्यांनी चालू केली. पहिली दिंडी नामदेव महाराजांनी केली सुरू ज्ञानदेवांच्या समाधीसाठी, ती दिंडी होती. वारी तुम्ही मगाशी बोलला ती सनातन आहे, पुरातन आहे आणि युगानुयुग आहे. जसा 28 युगे पांडुरंग आहे तसा पालखी सोहळा हा पहिला देहूवरनं आळंदी आणि आळंदीवरून पंढरपूरला गेला. याचं नेतृत्व नारायण बाबांनी केलं. या नारायण महाराज म्हणजे जगद्गुरूंचे चिरंजीव. जगद्गुरूंची पालखी सोहळा आपण जर पाहिला त्याचा क्रम तर तो अर्बन आणि रुरल ह्या दोन्ही सेक्टरला कनेक्ट करून तो पंढरपूरपर्यंत जातो. जशी आपली पर्यावरणाची वारी ज्ञानदेवांच्या पालखी समवेत आहे, तशी माझ्यासारख्या एका तरुणाची इच्छा अशी आहे की जे सगळं सोडून इथे आलाय आणि माऊलीच्या सानिध्यामध्ये प्रकाश मामांच्या आशीर्वादानं जे काही संस्कार मिळाले, ज्या गावात कीर्तन करतो ते पाणी पित नाही. माझी अशी विनंती अविनाश सर तुम्हाला, नितीन भाऊ गोरे माझे मित्र आहेत, मी तुमच्याकडे नक्की ह्या सगळ्यांना घेऊन येईल, पण माझी विनंती अशी आहे की जसं ज्ञानदेवांच्या पालखी सोहळ्याबरोबर आपली पर्यावरणाची वारी चालते तशी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर पण वारी चालावी आणि तो निर्णय तुमच्यासारख्या कधीही नष्ट न होणाऱ्या अविनाशी शक्तीनं घ्यावा. उद्या तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये, कुठल्या महामंडळामध्ये, राज्याच्या मुख्य सचिवामध्ये असाल माहीत नाही, पण आम्हाला सांगता येईल की एक IAS officer इथे आले होते जे दीपप्रज्वलनाला सुद्धा वारकऱ्याच्या हातामध्ये मेणबत्ती देतात, ज्यांना खुर्चीची अपेक्षा नाही. संजय सर, तुम्ही भाग्यवान आहात, असा अधिकारी तुमच्या बरोबर आहे. अविनाश सर, तुमच्या नावाप्रमाणे पुढचं तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये असाल एक IAS officer म्हणून माहीत नाही, पण ही वारीचा इतिहास प्रकाश म्हणून म्हणाले तसा लिहिला जाईल. त्यावेळी सांगितलं जाईल का एक अविनाश नावाचा अधिकारी होता, त्या अधिकाऱ्यानं तुकोबारायांबरोबर सुद्धा पर्यावरणाची वारी सुरू केली आणि ही धाडसी निर्णय आपण घ्यावा यासाठी तुम्हाला मी खूप साऱ्या मनापासूनच्या अपेक्षा व्यक्त केल्या. व्यासपीठ इथे उपस्थित आहे, माझे सगळे लाडके मंडळी उपस्थित आहे. आपण सगळ्यांनी ताट बसायचे, पायातली चप्पल फक्त बाजूला काढला ते एनर्जी आपल्या एंडोक्राईन ग्लँडसवर काम करते. रोज पहाटे 2:30 वाजता उठून त्याची मी अनुभूती घेतो. म्हणून सगळ्यांनी हाताशी सगळ्यांनी असे वर करा, जागेवर वर करा. हां सर, इथे गर्दी खूप असते, पण वारीत सगळे लोक आहेत, क्रमांक सोडून येता येत नाही म्हणून आज थोडीशी कमी गर्दी आहे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे, विटेवर उद्या 28 उभा असणाऱ्या माझ्या पांडुरंगाला नजरेसमोर आणायचं. तशी 13व्या शतकामध्ये आध्यात्मिक लोकशाही चंद्रभागेच्या वाळवंटावर उभी करणारे ज्ञानदेव, नामदेव, चोखोबा, बंकोबा, सावतोबा या सगळ्यांचे आपण वारसदार आहोत. इरावती कर्वे मानववंशशास्त्रज्ञ म्हणतात की आपल्या प्रत्येकाच्या DNA मध्ये वारकरी आहे. आपले पूर्वज वारकरी होते. वारकरी म्हणजे समता, वारकरी म्हणजे न्याय, वारकरी म्हणजे एकता, वारकरी म्हणजे बंधुता. विश्वधर्म कुठे पाहायला मिळतो तो वारीमध्ये. वारी म्हणजे सोशल रिफॉर्मेशन, वारी म्हणजे एज्युकेशन रिफॉर्मेशन. वारी म्हणजे वेगळी नाही आहे, वारी म्हणजे तुमच्या माझ्या जीवनाचं सार्थक आहे. आणि म्हणून आता त्या विठ्ठलाला समोर ठेवा, श्वास खोल घ्या आणि हळू श्वास बाहेर सोडा. त्या पांडुरंगाला सांगा, पांडुरंगा माझ्याप्रमाणे माझे आई वडील, माझे भाऊ, माझे नातेवाईक, माझा समाज, माझं राष्ट्र आणि माझं जग या पृथ्वीवर तुझ्या आशीर्वादानं सुखानं नांदावं. आता पै माझे एका अंशे हे जग व्यापिले असे या लागी भेदू सांड निसरेसे साम्य भज ईश्वरा. या प्रत्येक कणाकणामध्ये तू आहेस, त्याची सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त होऊ द्या. आणि हा जो संदेश आहे जगाला संकटातनं बाहेर काढण्याचा, तो संदेश घेऊन जाण्याची शक्ती आम्हाला येऊ द्या. म्हणून आम्ही तुझी टाळी वाजवून विठ्ठल विठ्ठल म्हणून जयघोष करतो. ईश्वरा, ही सारी शक्ती आम्हाला द्या. पुन्हा एकदा श्वास आत, हळू श्वास बाहेर. टाळी वाजवताना बरोबर आपल्या डोक्याच्या वर, हा सगळ्यांनी श्वास आत आणि टाळी वाजवून विठ्ठलाचं स्मरण करून माझ्या बरोबर विठ्ठल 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 विठ्ठल. तुमचा आवाज आला पाहिजे बरोबर. आपल्या डोक्याच्या मधोमध टाळी वाजली ना पायापर्यंत, अनुभव घ्या. ठाला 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 विठाला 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 विठाला. ज्ञानदेव आणि तुकोबा साऱ्या संतांबरोबर येत आहेत. एकदा अंतकरणापासून आपण जय घोष करूयात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आवाज आणि अंतकरणातून आवाज येऊ द्या. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की. त्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बसलं त्याची घोषणा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. ज्या राष्ट्रासाठी आम्हाला समर्पित व्हायचंय त्या राष्ट्रासाठी एक घोषणा आहे. फक्त तुम्ही जय म्हणायचं. हा संदेश या वातावरणामध्ये नक्कीच गेल्याशिवाय राहणार नाही. मला पाहिजे तुमची ताकद किती. फक्त जय भारत.
माता की. येता येता आदरणीय संजय सरांच्या विनंतीवरून मी मुरली अण्णांना फोन केला. एक कार्यक्रम असल्यामुळे वर्षी मी नक्की येईल. प्रदूषण नियंत्रण महामंडळाबरोबर मी आहे आणि माझ्या शुभेच्छा या कार्यक्रमाला आहेत, म्हणून मुरली अण्णांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो. धन्यवाद. रामकृष्ण.
मी माननीय नितीनजी गोरे यांना विनंती करतो, त्यांनी सन्मान्य व्यासपीठाचा उल्लेख करून या.